मित्रांनो नमस्कार. अ, या व्हिडिओत मी छोटंसं आपल्याला एक छोटीशी आपण चूक काय करतो ना, त्याचं एक छोटंसं उदाहरण देण्याचा प्रयत्न करतोय की आपण चूक करतो काय नेमकं. आता हे बघा डिझायरवाले भाऊ त्या लाईनमध्ये तर तिथंच चाललं पाहिजे. ज्यावेळेस असं हे होतं ना, एवढं जवळ येऊन नाही लाईन चेंज करायची. लाईन चेंज करायची तुम्हाला तर पहिलंच तुम्ही दूरपर्यंत पहा. कमीत कमी तुम्हाला एवढं दूर पाहायचं आहे की दोनशे अडीचशे मीटर तीनशे मीटरपर्यंत दूर पाहायला लागेल. तेव्हा तुम्हाला एक शंभर मीटर दोन दोनशे मीटरमध्ये तुम्हाला लेफ्टला गाडी घेण्यासाठी जी लेफ्टच्या गाड्या आहेत त्यांना पुढे जाऊ द्या, थोडीशी आपली स्पीड कमी करा आणि थोडं हळूहळू लेफ्ट साईडला या, जर लेफ्टच्या लाईनमध्ये यायचं असेल तर. नाहीतर तुम्ही न पाहता डायरेक्ट इंडिकेटर देऊन कधीही लेफ्टच्या लाईनमध्ये येण्याचा प्रयत्न करू नका. त्यांना तुमचंही आणि समोरच्याचं म्हणजे बाजूच्याचंही नुकसान होतं आणि ते नुकसान ब न हो यास याच्यासाठी आपल्याला जेव्हा पण गाडी लेफ्ट राईट घ्यायची ना, तेव्हा आपल्याला पहिलं मिररला चेक करायचं आहे की आपल्या लेफ्ट साईडला गाडी किती दूर आहे आणि जवळ असेल तर त्यांना पास होऊ द्या, आपली स्पीड त्यांच्यापेक्षा थोडीशी स्पी कमी करा आणि त्याच्यानंतरच थोडंसं हळूहळू लेफ्ट साईडला. आणि जर स्पेसच नसेल, एकामागे एक गाडी असतील तर मग राईट साईडलाच तुम्ही थांबू शकता. तर हे पहा, आता आपण याच्यामध्ये बघा काय होतं माहिती आहे का, आपण काय करतो, ज्यावेळेस दोन लाईनचा रस्ता असेल त्यावेळी आपण तीन लाईन बनवतो, जसं की या व्हिडिओमध्ये समोर दिसेलच तुम्हाला. आता मी मात्र दोन लेनच बनवतोय. आता हे डिझायरवाले भाऊ बघा, यांना जागा कशामुळे भेटली मी सांगतो मित्रांनो. जर याच ठिकाणी जर ते पलीकडले बलेनोवाले भाऊ जर अलीकडे असते, बलेनोवाले ते परत बी एम डब्ल्यू का कोणती आहे ते ब्ल्यू कलरची त्या गाडीवाले जर ते अलीकडे असते, म्हणजे त्यांनी जर त्यांच्या राईट साईडला डिवायडरमध्ये आणि त्यांच्या गाडीमध्ये जर एक तीन फुटाचं अंतर सोडलं असतं तर ते भाऊ डिझायरवाले भाऊला तेवढी जागा भेटली नसती आणि त्यांनी तेवढी गडबड केली नसती पुढं जाण्याची. आता त्यांनी बघा मला पूर्ण लेफ्ट साईडला म्हणजे असं नाही का पुश करून एका साईडला ढकलल्यासारखं केलं त्यांनी आणि त्यांचं चालू आहे. त्यांना माझ्याशी माझ्या गाडीला टच होईल याच्याशी काहीही घेणं देणं नाही आहे. त्यांना फक्त समोरच्या लाईनमध्ये लाईन करायची आणि गाडी चालवायची. त्यांना एवढं माहिती नाही आहे की ही टू वे लेनचे लेनचा रस्ता आहे, आपण टू वे दोन रस्ते बनवूनच दोन लाईन बनवूनच रस्त्यावरती गाडी चालवावी या, हे त्यांना हे नाही आहे. आता त्यांना फक्त पाहायचं आहे बोनट, आपल्या गाडीच्या पुढची गाडीची डिक्की आणि फक्त गाडी चालवायची, बाकी काहीही नाही करायचं. आता मी बघा किती लेफ्ट साईडला दबलो गेलो. याच्यामुळं याच्यामुळं काय होतं माहिती आहे का, लेफ्ट साईडला गाड्या टू व्हीलरवाल्यांसाठी जागा राहत नाही आहे, मग ते आपल्या गाडीच्या एकदम जवळून जातात. पण मी तेवढी जागा नाही आहेच, मी तेवढी जागाच ठेवतो आणि त्याच्यानंतर पलीकडे जागाच नाही ठेवत. कमीत कमी टू व्हीलरची एक लेन आरामात चालली पाहिजे, एवढं लेफ्ट साईडला असेल तर तेवढी जागा ठेवतो मी आणि नंतरच गाडी चालवतो.
पाहिलं का आपल्याला म्हणजे किती कोणाच्या चुकीमुळे हे आपल्याला त्रास चालू झाला, तर राईट साईडला जे गाडी आहेत त्यांनी राईट साईडला अंतर नाही ठेवलं, त्याच्यामुळं आपल्याला हा त्रास चालू होतो.
काय आहे मग ते ते तिकडे हॉस्पिटल आहे ना ते हार्ट फाउंडेशन राम राममंगल. हा.
कधीही गाडी चालवत असताना राईट साईडच्या, आणि ते राहतात पाठीमागेच. आता मला जागा भेटते तर मी हळू हळूहळू पुढे निघून जातोय, पण या सिच्युएशनमध्ये टू व्हीलरवाल्यांना जागा राहत नाही आहे. तरी पण बघा मी टू व्हीलरवाल्यांसाठी जागा ठेवण्याचा प्रयत्न करतोय, तेवढी जागा ठेवतोय, पण टू व्हीलरवाले भाऊ पण <clears throat> एक जागा जर दिली एका गाडीपुरती तर ते दुसरी गाडी पण त्यांना घ्यायची आहे पुढं, दुसरी पण लेन करायची. आपल्या इथं सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न हा आहे की आपण गाडी चालवत असताना आपल्या आजूबाजूला आपण अंतर किती सोडलं पाहिजे हे कधीही कोणी विचार नाही करत आणि गाडी चालवायला चालू ठेवतो. आता इथं पहा मी पुढं जातोय का तर मला लेफ्ट साईडला अंतर ठेवून मी गाडी चालवतोय, राईट साईडलाही गाडीला धक्का लागू नये एवढं अंतर ठेवून मी गाडी पास होते म्हणून मी गाडी पुढं घेतोय. आता इथं गाडी पुढं पास होत नाहीये तर मी राईट साईडला राईट साईडच्या गाडीच लेन बंद केली मी. आता इथं इथं जागा आहे मला जाण्यासाठी, पण मी जाणार नाही आहे. आता हे डिझायरवाले भाऊ तिकडे गेले म्हणून मी जातोय. आता मी दोन लेन करण्याचा प्रयत्न परत प्रयत्न करतोय. हे मी इथं दोन लेन केले. आता कसं होतं माहिती आहे का, इथं पुढं बघा अजून थोडंसं एक सगळ्यात मोठा ट्विस्ट इथं येतो की ज्यावेळेस आपण गाडी पुढं घेतो. आता इथं इथं बघा रिक्षावाले भाऊ होते, आरामात निघून गेले. पाठीमागच्या फोर व्हीलरवाल्या भाऊला आता जागा नाही भेटणार पुढं येण्यासाठी माझ्या, आणि मी तेवढी जागा सोडणार पण नाही आहे का तर लेफ्ट साईडला टू व्हीलरवाल्यांना आरामात जाण्यासाठी मी जागा सोडतोय. आता इथं मी पुढं नाही घेणार, मी रिक्षावाल्या भाऊच्या पाठीमागे चालणार. हे मेन ट्विस्ट आहे. जर मी पुढं घेतली तर परत यांच्यासोबतच मला स्पर्धा करायला लागणार की गाडीला गाडी टच होती का, की आपली गाडी तर इकडे टच होणार नाही ना, इकडून टू व्हीलरवाला तर आपल्याला टच नाही होणार, ह्या गोष्टी चालू होतात मग. त्याच्यामुळं मी एवढा स्पेस जो ठेवला आहे समोरचा तो स्पेस मी त्याच्यासाठीच ठेवला आहे. मी आता एक मिनिटाचा स्किप केला व्हिडिओ इथं, पण एक मिनिट मी थांबलो पाठीमागं लिटरली, म्हणजे पुढं जायचा प्रयत्नच नाही केला मी.
हा. हा, yeah, yeah. Yeah, yeah, obviously.
तर अशी गाडी चालवायची, आपलाही त्रास कमी होतो आणि आजूबाजूच्या लोकांचाही त्रास कमी होतो. गाडीला गाडी टच होण्याची जी भीती असते ते पण कमी होत आहे. आता इथं पहा, मी आरामात लेफ्ट साईडला टू व्हीलरवाल्यांचा रस्ता बंद करून मी पुढे जाऊ शकलो असतो, पण मी ते गोष्ट केली नाही आहे.
That was the very stable, whatever.
त्याच्यामुळं टू व्हीलरवाल्या म्हणजे टू व्हीलर गाडीवरती जेवढे लोक दहा पंधरा वीस पुढे गेले त्यांचा वेळ मी वेस्ट घेतला असता, तर तो वेस्ट घेतला नाही का तर ते लेफ्ट साईडनी चालत आहेत. जर ते लाईट राईट साईडनी चालत असते तर आणि होतं तेच की आपल्या इथं टू व्हीलरवाले लेफ्ट साईडनीच चालले पाहिजेत अशा मोठ्या रस्त्यांवरती, पण ते टू व्हीलरवर राईट साईडला जागा सोडली की ते लोक परत तशी गाडी चालवतात की राईट साईडनी एक लेन न चालवता दुसरी लेन पण चालवायचा प्रयत्न करतात.
Mom